मित्रांनो, या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी. 2024 ते 2050 पर्यंत या सहा राशींचं भाग्य सातव्या आसमानावर असेल. होय मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या 12 राशींपैकी या सहा राशींना अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. मित्रांनो, माता लक्ष्मी या सहा राशींवर अत्यंत प्रसन्न झाल्या आहे, ज्यामुळे या सहा राशींना 2024 ते 2050 पर्यंतच्या काळात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने फारच चांगला काळ मिळणार आहे. या काळात या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने अनेक प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या किंवा मोठ्या लाभ, धन लाभ आणि मोठ्या यशांची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे या सहा राशींचे जीवन बदलून जाईल. सुदैवी आणि भाग्यशाली राशी कोणत्या आहेत? त्या राशी ज्या माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2024 ते 2050 पर्यंतच्या काळात फारच चांगला काळ मिळणार आहेत आणि या काळात या सहा राशींना फार मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. आपण त्या भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा. अजिबात हा व्हिडिओ मिस करू नका, कारण हा व्हिडिओ या सहा राशींसाठी फारच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माता लक्ष्मीच्या खऱ्या भक्तांनी वास्तुशास्त्र चॅनेलच्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच द्यावे आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहावे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकेल. मित्रांनो, आता आपण त्या भाग्यशाली राशींविषयी बोलूया ज्यांचा माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2024 ते 2050 पर्यंतचा काळ फारच चांगला काळ ठरणार आहे आणि या काळात या सहा राशींचं भाग्य सातव्या आसमानावर असेल. चला सुरुवात करूया. प्रिय मित्रांनो, आपण सगळ्यांनीच जाणलं आहे की ज्योतिषशास्त्र आपल्या जीवनात किती महत्त्वाचं आहे. राशींच्या आधारावर आपण आपल्या भविष्यातील काळाचा अंदाज लावू शकतो. ग्रहनक्षत्रांच्या स्थितीत कोणताही बदल झाला की त्याचा थेट परिणाम काही विशिष्ट राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात चांगल्या आणि वाईट काळातून जावे लागते. जेव्हा ग्रहांची दशा चांगली असते तेव्हा जीवन आनंदाने भरलेलं असतं, पण जेव्हा ग्रहांची दशा ठीक नसते तेव्हा अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतं. आता मित्रांनो, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 12 राशींमधील 6 राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत.
होय, आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाशुभ संयोग, राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होत आहे, ज्यामुळे या सहा राशींसाठी 2024 ते 2050 पर्यंतचा काळ फारच चांगला ठरणार आहे. माता लक्ष्मी आता 12 राशींमधून या सहा राशींवर अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत. त्यामुळे या सहा राशींसाठी 2024 ते 2050 पर्यंतचा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. या सहा राशींना आता त्यांच्या भाग्याचा पूर्ण साथ मिळेल. माताच्या कृपेने या सहा राशींचं भाग्य चमकणार आहे, ज्यामुळे त्यांना जीवनात अनेक प्रकारच्या मोठ्या यश आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. वेळ न गमावता चला जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी ज्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे, ज्यांच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2024 ते 2050 पर्यंतचा काळ फारच चांगला काळ ठरणार आहे. होय मित्रांनो, सर्वात भाग्यशाली आणि सुदैवी राशींत पहिली राशी येते, ती आहे सिंह राशी. मित्रांनो, सिंह राशीवाल्यांना सांगू इच्छितो, तुमच्यावर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत, ज्यामुळे सिंह राशीवाल्यांनो तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने येणारी आहेत अपार आनंद. होय मित्रांनो, 2024 ते 2050 पर्यंतचा काळ तुमच्यासाठी सिंह राशीवाल्यांनो फारच चांगला काळ ठरेल. तुम्हाला खूप फायदा मिळणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांचा शेवट होईल आणि तुमच्या जीवनात तुम्हाला यशच यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ फारच चांगला ठरेल. तुम्ही आपल्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश प्राप्त कराल. तसेच तुमच्या शिक्षणात लक्ष लागेल आणि तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात कोणत्याही प्रकारची मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधित काही फार मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. नोकरीत बढतीसह पगारवाढीचेही योग राहतील. तसेच तुम्हाला सांगू इच्छितो सिंह राशीवाल्यांनो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करून तुम्हाला संतान प्राप्तीचाही लाभ मिळेल. तसेच जो कोणी नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचं योजना बनवत आहे तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. या काळात तुमचा हा स्वप्न पूर्ण होईल. महालक्ष्मीची कृपा दृष्टी सिंह राशीवाल्यांनो तुमच्यावर त्यांचा आशीर्वाद राहील. हा काळ माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2024 ते 2050 पर्यंतचा काळ तुमच्यासाठी फारच चांगला काळ ठरेल. या काळाचा भरपूर लाभ घ्या आणि वेळ आपल्या हातातून जाऊ देऊ नका. या यादीतील पुढील भाग्यशाली राशी आहे मिथुन राशी. मित्रांनो, ज्यांची मिथुन राशी आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर 2024 ते 2050 पर्यंत राहणार आहे. या काळात तुम्हाला परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते आणि हे प्रवास तुमच्यासाठी अत्यंत यशस्वी ठरतील. तुमचं कोर्ट कचेरीत एखादा मामला असेल तर या काळात तुम्हाला यश मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूने येईल. तसेच तुम्हाला धार्मिक कार्यात रुची लागेल आणि त्यामुळे तुम्हाला आतून एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अचानक धन लाभ होईल. महालक्ष्मी योग आणि राजयोग तुमच्यासाठी बनत आहे, त्यामुळे तुमचं आर्थिक जीवन समृद्ध होईल. मिथुन राशीवाल्यांनो, हा काळ तुमच्यासाठी फारच फायदेशीर ठरेल. तुमचं मानसिक आरोग्य ठीक राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्यांनी तुम्ही चिंतित होऊ नका. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमचं कुटुंब आनंदाने भरलेलं असेल आणि तुमचं घर सुखसमृद्धीत न्हालेलं असेल. अशा प्रकारे मिथुन राशीवाल्यांनो, 2024 ते 2050 पर्यंतचा काळ तुम्हाला जीवनात आनंद आणि यश देईल. आनंदाचा लाभ घ्या आणि माता लक्ष्मीची कृपा सतत आपल्या जीवनात ठेवण्यासाठी तिचं स्मरण करा. जय माता लक्ष्मी. मित्रांनो, पुढील भाग्यशाली आणि सुदैवी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर 2024 ते 2050 पर्यंत राहणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो वृषभ राशीवाल्यांनो, तुमच्या जीवनातील जितकेही दुःख आणि समस्या आहे त्या आता समाप्त होणार आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला सर्वत्र आनंदच आनंद मिळणार आहे. तुम्हाला संपत्तीत लाभ होणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या, त्या सर्व समस्या दूर होणार आहे. जर तुम्ही कोणताही कार्य इतरांच्या भल्यासाठी कराल तर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा त्यात नक्कीच लाभ मिळवून देईल. तसेच जमीन खरेदी करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी फार अनुकूल राहणार आहे. तुम्ही नवीन वाहन, घर खरेदी करू शकता. तुम्हाला सांगू इच्छितो, हा काळ तुमच्यासाठी फारच अनुकूल राहणार आहे. वृषभ राशीवाल्यांनो, तुम्हाला मोठा लाभ मिळणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला प्रचंड लाभ होणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर 2024 ते 2050 पर्यंत राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरणार आहे.
हा काळ हातातून जाऊ देऊ नका. मित्रांनो, यादीतील पुढील राशी आहे कन्या राशी. कन्या राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी 2024 ते 2050 पर्यंतचा काळ फारच चांगला ठरणार आहे. मागील काळातील तुमच्या जीवनातील जितक्याही समस्या आहेत त्या सर्व आता संपणार आहे, कारण हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरेल. तुमच्या घर कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. तुमचा आर्थिक स्थिती फार चांगली होईल. व्यावसायिकांसाठी हा काळ फारच लाभदायक ठरेल. तुम्हाला व्यवसायात लाभ मिळेल. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील. कन्या राशीवाल्यांनो, तुम्हाला नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची इच्छा असेल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. तुमच्या सर्व कार्यांचे यश तुमचं होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात आनंदच आनंद राहील. धन प्राप्तीचे योग तयार होत आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. कन्या राशीवाल्यांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी 2024 ते 2050 पर्यंतचा काळ फारच चांगला ठरणार आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या आणि वेळ हातातून जाऊ देऊ नका. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे. त्यामुळे 2024 ते 2050 पर्यंतचा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरणार आहे. या काळात तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनप्राप्तीचे अनेक संधी तुम्हाला मिळतील. तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तुमच्या जीवनातील धन संबंधी सर्व समस्या दूर होतील. प्रेमात यश मिळेल. हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरेल. तुम्हाला या काळात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदच आनंद मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. परदेशात जाऊन शिकण्याचं किंवा नोकरी करण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना हा काळ अनुकूल ठरेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी फारच लाभदायक ठरेल. कुंभ राशीवाल्यांनो, 2024 ते 2050 पर्यंतचा काळ फारच चांगला ठरेल. हा काळ आपल्या हातातून जाऊ देऊ नका. मित्रांनो, पुढील राशी जाणण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करणे विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ मिळत राहतील. पुढील भाग्यशाली राशी आहे मेष राशी. मेष राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2024 ते 2050 पर्यंतचा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरणार आहे.
हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणतंही संकट येणार नाही. तुम्हाला सर्वत्र यश मिळेल. तुम्हाला कुणीही यश मिळण्यात रोखू शकणार नाही. तुम्हाला सर्वत्र लाभ मिळेल. मोठ्या लोकांकडून सहकार्य मिळेल. कर्जातून सुटका मिळेल. मेहनत करून तुम्हाला लाभ मिळेल. वैवाहिक जीवनात यश मिळेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. सर्वत्र मेष राशीवाल्यांनो, तुम्हाला धन लाभ मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी संदर्भात मोठी आनंदाची बातमी मिळू शकते, ज्यामुळे घरात आनंदाचं वातावरण राहील. माता लक्ष्मीचा स्मरण केल्याने हा काळ तुमच्यासाठी फारच लाभदायक ठरेल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मेष राशीवाल्यांनो, 2024 ते 2050 पर्यंतचा काळ फारच चांगला ठरेल. या काळाचा भरपूर लाभ घ्या आणि वेळ हातातून जाऊ देऊ नका.
यादीतील
पुढील भाग्यशाली आणि सुदैवी राशी आहे तुला राशी. तुला राशीवाल्यांनो, तुम्हाला एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर 2024 ते 2050 पर्यंत अखंडित राहणार आहे. हा काळ तुम्हाला अत्यंत सुखसमृद्धी आणि आनंदाने भरलेला असेल. चला आता सविस्तर जाणून घेऊया की या काळात तुम्हाला कोणकोणते फायदे मिळणार आहेत. आर्थिक समृद्धी. तुमच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. तुम्हाला अनेक नवनवीन संधी मिळतील, ज्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल. तुम्हाला व्यवसायात किंवा नोकरीत मोठे यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्हाला अपेक्षित लाभ मिळतील. एखादी मोठी संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असेल. तुमच्या आर्थिक निर्णयांमध्ये यश मिळेल आणि तुम्ही आर्थिक स्थिरतेकडे वाटचाल कराल. व्यावसायिक यश. तुमच्या व्यवसायात मोठ्या प्रमाणावर वाढ होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यास योग्य वेळ आहे. तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल आणि तुमचं व्यावसायिक क्षेत्रात नाव उंचावेल. नोकरी करणाऱ्यांसाठी ही वेळ प्रमोशन आणि वेतनवाढीची असेल. तुम्हाला तुमच्या क्षेत्रात नवनवीन संधी मिळतील आणि तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाचं पूर्णपणे कौतुक मिळेल. आरोग्य आणि मानसिक शांती. तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहील. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारींचा सामना करावा लागणार नाही. तुमचं मानसिक स्वास्थ्य सुदृढ राहील आणि तुम्हाला चिंता किंवा ताण जाणवणार नाही. ध्यान, योग आणि नियमित व्यायाम केल्यास तुम्हाला अतिरिक्त लाभ होईल. कुटुंब आणि संबंध.
तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. तुमच्या संबंधांमध्ये सौहार्द आणि प्रेम वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अनेक आनंदाचे क्षण घालवाल. विवाह इच्छुकांसाठी ही वेळ अत्यंत अनुकूल आहे. तुमचं वैवाहिक जीवन सुखमय असेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत उत्तम समजूतदारपणा मिळेल. शैक्षणिक आणि वैयक्तिक यश. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ अत्यंत अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या शैक्षणिक क्षेत्रात उत्तम यश मिळेल. तुम्ही तुमच्या परीक्षांमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हाल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. वैयक्तिक विकासासाठी ही वेळ उत्तम आहे. तुम्हाला नवीन कौशल्ये शिकण्याची आणि तुमचं व्यक्तिमत्व विकसित करण्याची संधी मिळेल. आध्यात्मिक प्रगती. तुमची आध्यात्मिक प्रवृत्ती वाढेल. तुम्हाला धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात रुची लागेल. ध्यान, पूजा आणि अन्य आध्यात्मिक क्रियाकलापांमध्ये तुम्हाला आनंद मिळेल. तुमची आध्यात्मिक प्रगती होईल आणि तुम्हाला आत्मशांती मिळेल. तुला राशीवाल्यांनो, 2024 ते 2050 पर्यंतचा हा काळ तुम्हाला अनंत संधी, यश, समृद्धी आणि आनंद देईल. तुम्ही तुमच्या जीवनात या काळाचा भरपूर लाभ घ्या. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो, हीच शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.